आता सध्याच्याला निवडणुकीची धुमाळ चालू आहे आचारसहिता लागून दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत नगरपालिका नगरपंचायत यांची आचारसंहिता आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आहे त्याच्यानंतर महापालिका आहे पहिल्या टप्प्यामधली नगरपालिका नगरपंचायत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच नगर नगरपंचायत नगरपालिका या हिशोबाने इलेक्शन चालू आहे त्यानिमित्ताने आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आज पत्रकार परिषद बैठक आयोजित केली आहे त्यानिमित्ताने या बैठकीला उपस्थिती या भागाचे जिल्हा आमदार आमचे लाडके आनंदराव भोंडारकर साहेब तसेच जिल्हा प्रमुख गिरडे पाटील साहेब तसेच दुसरे जिल्हाप्रमुख उमेशजी मुंडे आणि सहसंप्रमुख दर्शन भैया सिद्धू सर्व पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू या बैठकीला उपस्थित लावली या बैठकीमध्ये आम्ही आढावा घेतला तुम्ही आढावा विचारला काय म्हणजे कुठपर्यंत परिस्थिती काय आहे सध्या इलेक्शनची त्यानिमित्ताने आम्ही तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की आमचे सर्व तेरा नगरपालिका नगरपंचायत आहेत त्यानिमित्ताने सगळीकडे आमचे सक्षम उमेदवार आहेत बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरणं झालेलं आहे काही ठिकाणी राहिलेले आहे या दोन दिवसात कंप्लीट होईल तसेच सुद्धा काही ठिकाणी फॉर्म भरलेत सोमवारपर्यंत सोमवारी लास्ट तारीख आहे सतरा त्यानिमित्ताने सतरा तारखेपर्यंत सगळीकडे फॉर्म भरणं कंप्लीट होईल त्यानिमित्ताने पुढचा सोमवारच्या नंतर आपल्याला त्याचा डाटा देण्यात येईल आपण किती नगरपालिकेवर किती नगरसेवक उमेदवार आहेत तसेच नगराध्यक्षी उमे नगरपालिकेवर किती नगराध्यक्षी उमेदवार आहेत या निमित्ताने आम्ही सगळी तुम्हाला सोमवारच्या नंतर तुम्हाला आढावा देईल आणि आत्ताच आम्ही मागच्या हप्त्यामध्ये भाजपसुद्धा दोनदा बैठक झालेली आहे तसंच राष्ट्रवादीसुद्धा एकदा बैठक झालेली आहे आमची त्यानिमित्ताने आम्ही याचा शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षाला शिवसेना पक्षाला आम्ही कशी ताकद देण्यात येईल आम्ही सगळेजणं चारही आमदार नांदेड जिल्ह्याचे काम करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका नगरपंचायत महापालिका जिल्हा परिषद भगवा फडकणार आहे या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये बैठका झाल्यात आता महायुती आमची तयारी करण्यामध्ये समोरच्यानंसुद्धा प्रस्ताव पाठिलेला आहे समोरच्यानं मी त्याचा विचार करावा आणि या पाठिंबा देण्यात यावा या निमित्ताने सांगतो येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आमचे जर महायुतीमध्ये आम्ही लढायला तयार आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला साथ देण्यात यावी या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जर महायुती नाही झाली तर आम्ही आमचे उमेदवार तयार आहेत लढायला नाही आता ते आम्ही आमचा चेंडू त्याच्या याच्यामध्ये ग्राउंड म्हणजे टाकलेला आहे आता त्याने विचार करावा कसं काय करायचं नाही आता पाच चर्चा चालू आहे दोनदा बैठक झालेली आहे त्यानिमित्ताने हदगावमध्ये सुद्धा त्याची चर्चा चालू लास्ट टप्प्यामध्ये आहे येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसात आपलं चित्रकळ काय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाभरामध्ये प्रत्येक नगरपंचायत नगरपालिकेमध्ये फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे आणि शिवसेना म्हणून महायुती व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आम्ही महायुती व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये मोठा भाऊ आहे त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे वीस टक्के जागा शिवसेनेला मिळाव्यात आणि युती व्हावी असा प्रस्ताव आम्ही भारतीय जनता पार्टी यांच्याकडे पाठवलेला आहे राष्ट्रवादीशी बोलणं चालू आहे जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आपण निवडणुका लढल्या पाहिजे असं प्रामाणिक मत शिवसेना म्हणून आमचं या ठिकाणी आहे आता त्यांनी काय जाहीर केलं हे त्यांना माहिती आहे परंतु आज घडीला युवतीची बोली चालू आहे म्हणून आम्ही युवती व्हावी असा आमचा प्रयत्न आहे तसा प्रस्तावही आम्ही त्यांना दिला आहे त्यांच्यासोबत आमच्या बैठका पण झाल्यात बोलणं चालू आहे नाही नाही बोलणीमध्ये आमच्याकडून आम्ही प्रस्ताव दिला आहे आता चेंडू त्यांच्या हातामध्ये आहे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे त्यांनी जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील